अकोला जिल्ह्यातील जात टाकळी खुर्द रोडवर काल झालेल्या जोरदार पावसामुळे घराचे नुकसान झाले. गावातील मुख्य रोडवरील नाल्याचे काम अर्धवट असल्यामुळे आणि नाल्यांची पाणी जाण्यासाठी बरोबर विल्हेवाट न लावल्यामुळे येथील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे. अनेक दिवसापासून नाल्यांचे अर्धवट काम राहिले असून ते पूर्ण झालेले नसल्याने नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने घरात अक्षरशः गटाराचे स्वरूप आले आहे. या पाण्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून प्रशासनाने नागरिकांच्या जीवाशी न खेळता लवकरात लवकर अर्धवट असलेले नाल्याचे काम त्वरित पूर्ण करावे व पाण्याची विल्हेवाट लावण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मागील काम नालीचे चालू असतानाच आम्ही ठेकेदारला सांगितले, हे नाली वाट लहान असल्यावरही ह्या आजूबाजूच्या परिसरातून पाणी जाऊ शकत नाही. पण तरी ठेकेदारने, चांडक ठेकेदारने याच्याकडे लक्ष न देता स्वत वरतून म्हणत की आम्हाला असंच एस्टिमेट असल्यामुळे आम्ही असं काम करून आलो. पण आमच्या गावातील जे नागरिक लोक आहे त्यांचं असं म्हणणं होतं बा की आज तुम्ही हे काम करून आले खरं, पण उद्या चालून पाणी जर गेलं नाही तर याचं काय? शेवटी तेच गोष्ट झालेली आहे. कारण की पाणी आज प्रत्येकाच्या घरामध्ये पाणीसुद्धा शिरलेलं आहे. त्या दृष्टीने लोकांचं घरातील नुकसान आणि बऱ्याच ठिकाणी लोकांना रातभर जागून त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला लागलं. तरीही पाणी आज दिवस निघाल्यावरही हेच गत आहे. आम्ही रात्रीच फोन केले, ठेकेदारने फोन उचलले नाही. सुलताने साहेब उपअभियंता यांना रात्री हिडो हिडो टाकून कॉल केले, पण कॉलसुद्धा उचलले नाही. त्यांनी जे एस्टिमेट बनवलं आहे अगदी अगदी चुकी दृष्टीचं एस्टिमेट बनवलं असल्यामुळे हे पाणी शक्यता नाही. आज ह्या पहिल्या पाण्यातच अशी कंडिशन झालेली आहे की पुढे तो अजून भरपूर पावसाळा बाकी आहे. याच्याकडे त्वरित शासनाने लक्ष देऊन या नालीचं डबल दुरुस्तीकरण काम करावे.
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंग करिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा. सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत.
सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. Doctor Pallavi madam, mobile number एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.